नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये खूप मोठी अपडेट आहे आणि आता हे ॲप्रूव्हचं काम चालू आहे आणि या संदर्भामध्ये एस एम एस येणे चालू झालेले आहे. आता हा नेमका एस एम एस कशा पद्धतीचा असणार आहे, आपण तो एस एम एस ओळखायचा कसा, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्येच हा एस एम एस आहे आणि त्या एस एम एसमध्ये नेमके काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत आणि आपला फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे हे कसे चेक करायचे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, बऱ्याच माता भगिनीचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. भरपूर अशी कारणे आहेत, जसे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे की कारणे कोणकोणती आहेत. तर त्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरत असताना स्पेलिंग मिस्टेक असेल, डॉक्युमेंट अपलोड करण्याच्या संदर्भामध्ये असेल किंवा इतर संदर्भामध्ये भरपूर असे प्रॉब्लेम्स झालेले आहेत आणि भरपूर जणांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. आता भरपूर अशा कमेंट येत आहेत की आता काय करायचं, आता समोर काय प पर्याय आहे. या संदर्भामध्ये नवीन अपडेट्स आल्यानंतर लगेच आपल्याला आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून कळवली जाणार आहे. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, त्यामुळे येणारी अपडेट सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही जर फॉर्म व्यवस्थित भरला असेल तर तुमचा पण फॉर्म या ठिकाणी ॲप्रूव्ह झालेला असेल आणि तुम्हाला पण एस एम एस आलेला असेल किंवा येणार आहे. तर आता हा एस एम एस कशा पद्धतीचा आहे हे आपण पाहूया. मी आता माझ्या फोनच्या मॅसेज बॉक्समध्ये आहे आणि इथे आल्यानंतर अशा पद्धतीचा एस एम एस मला आलेला आहे, हा तुम्ही पाहू शकता. Your application number N Y S समोर नंबर असेल, लेटर असलेला नंबर असेल, त्यानंतर for M M L B Y has approved W C D G O V Maha G O V अशा पद्धतीचा एस एम एस तुम्हाला दिसेल. इथे तुम्ही पाहू शकता जे एम महा जी ओ व्ही आणि हा एस एम एस आलेला आहे. तुम्ही पण तुम्हाला आला की नाही तुमच्या फोनमध्ये चेक करा. तर मित्रांनो, आता हा एस एम एस आल्यानंतर आपल्याला आपला फॉर्म प्रत्यक्ष अप्रूव्ह झाला की नाही हे पाहायचं आहे. त्यासाठी आता आपल्याला नारी शक्ती नावाचं ॲप आहे ते ओपन करायचं आहे. चला तर मग आपण ॲपवर जाऊया. हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला ओ टी पी इथे टाकून लॉग इन करून व्हेरीफाय करायचं आहे. जसे की मी या ठिकाणी ओ टी पी आलेला आहे आणि व्हेरीफाय करत आहे. तर आता ओ टी पी येत असताना हे ॲप भरपूर प्रमाणात लोड घेते, तर आपल्याला या ठिकाणी बार बार प्रयत्न करायचा आहे आणि तुमचं नेटवर्क आहे ते व्यवस्थित ठेवायचं आहे.
कारण रेंज व्यवस्थित असेल तर हे ॲप लवकर ओपन होते. तर इथे आल्यानंतर बघा, केलेले अर्जावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वेक्षण लोड करत आहे, म्हणजे आपण फॉर्म जे भरलेले आहेत ते फॉर्म या ठिकाणी ओपन होतील. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, एक फॉर्म मी भरलेला आहे आणि त्या फॉर्मचं स्टेटस अप्रूव्ड दाखवत आहे. परत त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लोडिंग सर्वे येईल आणि तुमच्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन ओपन होईल. वरच्या बाजूला असेल S M S verification done, समोर I button असेल आणि त्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा अप्रूव्ह झालेला आहे. तर मित्रांनो, आपण फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये आपण फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये आपणास वेळोवेळी व्यवस्थित सूचना दिलेल्या आहेत कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आणि त्यामुळे हा माझा फॉर्म इथे अप्रूव्ह झालेला आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या फोनवर तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे की पेंडिंग आहे किंवा इन रिव्ह्यू आहे तुम्ही चेक करू शकता. तर हा माझा फॉर्म इथे अप्रूव्ह झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने तुमचा फॉर्म या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करू शकता आणि जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर घाबरण्याचं कारण नाही. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम भेटत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.